नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. अमरावतीची आंबा आली, माहूरगडाची रेणुका आली. अमरावतीची आंबा आली, माहूरगडाची रेणुका आली. रुनझुन वाजते पायात पैंजण, रुनझुन वाजते पायात पैंजण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. वनी गडावर सप्तशृंगी आली, फुगडी खेळण्यात दंग झाली. वनी गडावर सप्तशृंगी आली, फुगडी खेळण्यात दंग झाली. चुडा वाजतो हातात खनखन, चुडा वाजतो हातात खनखन. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. गोंधळ घाला ग संबळ तुंतुन, गोंधळ घाला ग संबळ तुंतुन. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. धन्यवाद.